भारतातील एकमेव धनगर मेंढपाळ पुत्र, प्रथमच इंग्लंडमध्ये मेंढपाळ विषयावर PhD करायला गेलेले सौरभ हटकर भारतात परतले. त्यानिमित्ताने धनगर मेंढपाळ पुत्राचा सत्कार सोहळ्याचे आयोजन यवतमाळ येथील सहकार भवन येथे गुरुवार दिनांक 11 जुलै रोजी दुपारी 3 वाजता करण्यात आले होते. इंग्लंडमधील स्कॉटलंड येथील एडनबर्ग येथे मेंढपाळ पुत्र जाऊन शिक्षण घेऊ शकतो, यापासून यवतमाळ जिल्ह्यातील मुलांनी प्रेरणा घ्यावी यासाठी सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे आयोजक पवन थोटे यांनी धनगराचे प्रतीक असलेले घोंगड, पिवळा दुपट्टा व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या सत्कार सोहळ्याचे अध्यक्ष नथू महानार, प्रमुख पाहुणे भीमराव सोनाळे, पवन थोटे, राहुल सोनाळे, दादाराव महानार, बाळू कुलाल आदी मान्यवर उपस्थित होते. या सोहळ्याला doctor Anuj Chinche, doctor Shyam Gadve, doctor Shailesh Maske, Ramesh Ugade, Dhananjay Wankhede, Amol Shinde, Bandu Mahanar, Suresh Bhavekar, Nilesh Chamate, Rahul Masal, Rajkumar Lakde, Vaibhav Hatkar, Ankush Galat, Shyam Ugade, Pramod Metange, Umesh Avghad, Mangesh Bhandare, Rupali Avghad, Swara Gadve आदी समाजबांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन उमेश अवघड यांनी केले तर आभार प्रदर्शन पार्थ शिंदे यांनी केले. कार्यक्रमासाठी पवन थोटे, सुरेश भावेकर, निलेश चामाटे, अमोल शिंदे यांनी सहकार्य केले. कार्यक्रमाचे आयोजन पवन थोटे मित्रमंडळातर्फे करण्यात आले होते.